नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या महिला दिन विशेष आठ मार्चच्या भागामध्ये आपल्याला आता पाहायला मिळतं की काव्या ही नंदिनीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, ताई तू जीवाला घटस्फोट दे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी काव्याचा हात बाजूला करते आणि म्हणू लागते, नाही काव्या, मी जीवाला घटस्फोट देणार नाही. आता हे बोलत असताना घरातील सर्वच जण तिथे असतात, जीवा, पार्थ सर्वच जण तिथे असतात. तर आता काव्या म्हणू लागते, का ताई, का नाही देणार आहेस तू घटस्फोट? प्लीज घटस्फोट दे. तर नंदिनी प्रत्युत्तर करत म्हणते, नाही काव्या, मी घटस्फोट नाही देऊ शकत, कारण ज्या क्षणी संपूर्ण समाज माझ्या विरोधात होता, संपूर्ण समाज माझ्यावर आरोप करत होता, माझ्यावर चिखलफेक करत होता, त्यावेळी एकमेव व्यक्ती होती की जिने माझ्या डोक्यावर हात ठेवलं आणि मला आधार दिला, जिने मला पाठिंबा दिला, ती व्यक्ती म्हणजे फक्त जीवा होती. कारण त्या जीवानेच मला या सगळ्यातून बाहेर काढलं आहे. जीवामुळेच माझ्या आयुष्याला नवीन सुरुवात झाली आहे, त्यामुळे मी जीवाला घटस्फोट देणार नाही. आता हे ऐकल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. काव्या नंदिनीकडे पाहू लागते. तर आता काव्याला नंदिनी म्हणू लागते, जोपर्यंत जीवा स्वतःहून माझ्याजवळ घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी जीवाला घटस्फोट देणार नाही, मी त्याला दगा देऊ शकत नाही. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीकडे काव्या पाहू लागते. काव्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. आता नंदिनीचा तो विश्वास पाहून जीवा नंदिनीकडे पाहू लागतो. तर आता काव्याच्या प्रेमापोटी जीवा नंदिनीकडे घटस्फोट मागेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचेच मनपूर्वक धन्यवाद.